thank sure. you

तुमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं कुणाच्या हस्ते उद्घाटन झालं आणि कार्यालयामध्ये काय काय कार्य हो, कार्यक्रम आज दिनांक रोजी तीन दिन ऑगस्ट माननीय श्री आपले सा जे जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांच्या हस्ते आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि आमचं कार्यालय हे शिव डिझाईन अँड शिवाय बिल्डर्स अँड डेव्हलपर्स याच्यामध्ये आमचं काम चालणार आहे म्हणजे आर्किटेक्ट इंजिनियर अँड डेव्हलपर अँड बिल्डर याच्यामध्ये आमच्या म्हणजे कार्यालयामध्ये विविध प्रकारचे सिविल रिलेटेड कामं होणार आहे याच्यापूर्वी आपलं ऑफिस कुठं होतं का हे पहिल्यांदाच आपण कार्यालय सुरू केलं नाही आता सध्या ही आमची आपल्या संभाजीनगरमध्ये मध्ये ही पहिली शाखा आहे आता सध्या कुठं काम चालू आहे आपले आता सध्या आमचं बीड बायपास खडे रोड हरसुल आणि सिटी सिडको एरिया प्लस जवाहर कॉलनी या एरियामध्ये आमचे विविध सिव्हिलिटेड प्रोजेक्ट चालू आहे या क्षेत्रात केव्हापासून आम्ही या क्षेत्रामध्ये गेल्या पाच वर्षापासून आम्ही या क्षेत्रात आम्ही सगळेजण मिळून काम करत आहोत काय काय सुविधा आहे आपल्या आमच्या इथे आर्किटेक्चरल डिझायनिंग थ्री डी इलिव्हेशन्स त्याच्यामध्ये इंटेरियर्स प्लस लॉकॅन की प्रोजेक्ट्स म्हणजे जे आपल्या घराचे बांधकाम असतात याच्यावरती आपण त्यांना टोटल सुविधायुक्त घर एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये बांधून देतो प्लस आमच्या काही ज्या प्रोजेक्ट्स आहे रो वगैरे स्कीम आहे थ्री बी एच केस खडी रोडला अशा आमच्या विविध मल्टिपल्स प्रोजेक्ट्समध्ये आम्ही काम करतो याच्यावरती काही लोनचं लोन हे सबसिडी लोनची आपण जे काय काम करतो ते एन ए फोर्टी फोरमध्ये करतो जे काय आपलं लेआउट सँक्शन कलेक्टर सँक्शन हे जे सँक्शन आपण करतो त्याच्यामुळे त्यांना जे लोनची सुविधा आहे ती एस बी आय पूर्ण नॅशनलाइज बँकची आपण त्यांना पूर्ण सुविधा करून देतो त्यांनी फक्त त्यांचे पॅन व आधार घेऊन येणे आपण त्यांना पूर्ण आपलं प्रत्येक बँकेसोबत टाईप असल्यामुळे त्यांना ते कुठलीही सुविधा म्हणजे पूर्ण देते एकदम

त्याच्यात एक आहे आर्किटेक्ट आहे एक आहे मार्केटिंगची टीम आहे त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचे सुविधा द्यायला येत आणि आपलं तेच मेन मोटिव्ह आहे प्रत्येक जणाला एकाच जागेवर सगळं भेटायला पाहिजे आम्ही गुंठेवारी करून देतो आम्ही येणे सँक्शन पण करून देतो आम्ही स्वतःही एन करतो आणि आम्ही स्वतःही कन्स्ट्रक्ट करतो सगळी काय सुविधा आहे ते तुम्हाला एकाच ऑफिसमध्ये आधार भेटून जाईल कुठंच तुम्हाला फिरायची गरज पडणार नाही या निमित्ताने तुम्ही शेअर काय आवाहन कर या निमित्तानं आम्ही सगळे आपल्या ते संभाजीनगर शहरवासियांना आव्हान करतो की जर आपल्याला आपल्या स्वप्नातील घर हे चांगल्या क्वालिटीमध्ये आणि त्याचं जे आहे समजा जे आर्किटेक्ट इंजिनिअरकडनं व्यवस्थित प्लॅन बनून त्याच्या ज्या वेगवेगळ्या जे दे अॅनालिसिस होतात स्ट्रक्चरमध्ये ते जर करून आपल्याला पाहिजे असेल तर आपण नक्कीच आवश्यक आमच्या ऑफिसला एकदा भेट द्यावा आणि आपल्या जे आमच्या इथं जी क्वालिटी आहे ही आपल्या संभाजीनगरमध्ये कोणीच आमच्या प्रकारची क्वालिटी देत नाही आहे का आत्ता सध्या आपले प्रोजेक्ट कुठं आहे आणि त्याची रेंज कशी आहे सध्या आपला खडे रोडला एक प्रोजेक्ट चालू आहे रो थ्री बी एच के फुल्ली फर्निश्ड सिक्स्टी फाईव्ह लॅक्सला देतो आपण साडे सोळाशे टोटल बिल्डप एरिया आहे आणि साडेबाराशे आपण त्याला कार्पेट एरिया दे देतो फुल्ली फर्निश्ड आणि एक लेआउटचं काम चालू आहे आपलं झालट्या फाट्याला आणि एक लेआउट चालू आहे आपल्या इकडं पैठण रोडला आता किती काही बुकिंग वगैरे आपले तीन रो गेलेले आहेत दोनच बाकी आहेत ते पण खडे किंमत नाही बाकी इंटेरियरचे प्रोजेक्ट आपले पुण्याला चालू आहे आपले खडे पुण्याला चालू आहे थ्री बी एच के टू बी एच के वन बी एच के पुण्यामध्ये खराडी म्हणजे तीन एरिया कव्हर केलेलं आपण ह्या क्षेत्रात कारण असे की आपल्याला सिटी कशी डेव्हलप करायची आम्हाला लहानपणीपासून आज मी एक स्वप्न बघितलं होतं की पुणे सिटी एवढी डेव्हलप होते मुंबई सिटी एवढी डेव्हलप होण्याचं कारण काय त्याचं स्ट्रक्चर आहे इन्फ्रास्ट्रक्चर ते खूप डेव्हलप झाले तर आपल्या संभाजीनगरमध्ये पण आपल्याला त्या सुविधा कारण आमचं शिक्षण सगळं पुणे मुंबईला झालेलं आहे बीबीएम बी आमचं स्ट्रक्चर सगळं काही तिकडे शिक्षण झालं तर आम्हाला ती सुविधा इथं कशी आणताय आमचं एकच स्वप्न की एक आपल्या संभाजीनगरला कसं पुढे घेऊन जाते शिरसट साहेबांच्या अंडरमध्ये मार्गदर्शनाखाली तर त्याच्यासाठी आम्ही हे चालू केलं या क्षेत्रात आपलं नाव माझं नाव अशोक ज्ञानोबा गोतळे माझं नाव इंजिनियर अक्षय बागुराव ताटे ಈ ಆರ್ಗಿಟೆಕ್ ಶಿವನ್ ಸಿನಿಮಾದ ಬರೋದೇ ಧನ್ಯವಾದ